पुसेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या कटगुण गावामध्ये आज दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास एक भयानक घटना घडली. चारित्र्याच्या संशयावरनं एका पतीनं स्वतःच्या पत्नीचा डोक्यात रॉड घालून खून केला. खून केल्यानंतर संबंधित जो पती आहे संशयित असणारा विनोद जाधव त्याचं नाव आहे, तो थेट पुसेगाव पोलीस स्टेशनला जाऊन दाखल झाला. तिथं जाऊन खून केल्याची माहिती दिली. त्यानंतर पुसेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन हे त्यांच्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पुसेगाव शहरापासून जवळच हे कटगुण गाव आहे आणि कटगुण गावामध्ये असणारी जी गोसावी वस्ती आहे, ज्या अ, भंगार व्यावसायिकांचं ते ठिकाण आहे, गोडवांचं पण आहे आणि अ, राहायला ही सगळी लोक तिथं आहेत. या अ, गोसावी वस्तीवरचा हा भंगार व्यावसायिक आणि तिथं असणारे सगळे राहणारे सकाळी त्यांच्या अ, दररोजच्या सवयीप्रमाणे भंगार गोळा करण्याच्या कामासाठी निघून जातात. आज ही त्याच पद्धतीने ते सगळे निघून गेलेले होते आणि त्या ठिकाणी अ, विनोद जाधव आणि त्याची पत्नी पिंकी जाधव हे दोघेच त्या ठिकाणी आलेले होती. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजण्यास सुमारास विनोद आणि पिंकी या पती पत्नीमध्ये कडाक्याचं भांडण सुरू झालं. भांडणाचं कारण फक्त चारित्र्याचा संशय हा. त्यामुळं भंगाराच्या अ, जिथं गोडवानाचं ठिकाण होतं त्या ठिकाणी यांची भांडण सुरू झाल्यानंतर त्या भांडणाचा राग झाला आणि त्यानंतर त्या भंगारामध्ये पडलेला एक लोखंडी रॉड त्यानं थेट पिंकीच्या डोक्यात घातला. त्यात पिंकी रक्ताच्या थराळ्यात निश्चित पडली. त्यानंतर विनोद घाबरला आणि तिथून तो थेट सातारा पंढरपूर रस्त्याच्या अ, रस्त्यावरती येऊन उभा राहिला. तिथे एका वाहनाला हात करून त्यानं थेट पुसेगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथं जाऊन पोलिसांना मी खून केल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली. पिंकीला अ, तिथून घेतलं आणि एका गाडीत घातलं. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र पुसेगाव येथे दाखल केलं. मात्र पिंकीला या उपचारासाठी दाखल करण्यात केल्यानंतर डॉक्टरांनी पिंकी मयत झाल्याचं घोषित केलं. त्यामुळं खटाव तालुक्यातील कटगुण गाव हादरून गेलेलं आहे. हा खून फक्त चारित्र्याचा संशय या गोष्टीमुळे झाला आणि त्यामुळं त्यानं तीन मुलांची आई असलेली पिंकी गतप्राण झाली.
आज अ, पुसेगाव पोलीस स्टेशन इथे अ, मौजे कटगुण गावी अ, एक पिंकी विनोद जाधव वय वर्ष बावीस अ, या महिलेचा अ, खू- खून झालेला आहे आणि हा खून तिच्या पतीने संशयित आरोपी विनोद विजय जाधव याने केलेला आहे. त्या संशयित आरोपीला पोलीस स्टेशन पुसेगावच्या माध्यमातून आमच्या टीमनं ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अधिक तपास सुरू आहे.
आपला आवाज न्यूजसाठी मी संदीप जठार, थेट घटनास्थळ कडगुणवरून.
न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.